दादा, काय सांगाल, मराठी बिग बॉस जे की आता चालू आहे, त्याच्यामध्ये आपले सगळ्यांचे फेवरेट रितेश दादा होस्ट करतायत.
अर्थात हो.
काय सांगाल त्याबद्दल, मराठी बिग बॉस बद्दल काय सांगाल?
काही बिग बॉस तर खूपच सुंदर असा कार्यक्रम आहे एकदम. सगळ्या अख्खा महाराष्ट्र किंवा आता जगातही तो पोहोचला आहे. अर्थात मराठी बिग बॉस सुरू झाल्यापासून लोक जास्त फॉलो करत आहेत <clears throat> आणि यावेळचं सीझन 5 I think खूपच जोरात आहे, चर्चेत आहे, कारण मध्ये मध्ये कधीतरी वेळ मिळतो आणि बघायला मिळतं तेव्हा. <clears throat> आणि अर्थात महेश सर याआधी होस्ट करत होते आणि सगळ्यांची शाळा तेच घेत होते. तसं ते शाळा घेण्यात सुपर्बच आहे, पण यावेळेला चेंज आपल्याला मिळाला एक छानसा आणखीन, म्हणजे रितेश दादा. रितेश दादा तर क्या बात आहे, त्याची एक वेगळी स्टाईल आहे, त्याचा एक वेगळा एक बाज आहे, त्याचा एक वेगळा बाज आहे. सो मला खूप आवडतं आहे Riteish Deshmukh. So all the best. मला मजा येते, सूरज चांगला खेळतोय.